नमस्कार, शुभ संध्याकाळ दोस्तांनो. काय झालंय माहिती का, आता संध्याकाळी आता तिकडं मनीषाचं जागरण नाही ना, आणि त्यामुळं तिकडं चाललोय. आता मी तुळजापुरावनं दिवसभर भाडं करून आलतो गाडीचं, बघा गाडीचं भाडं करून आलो आणि आता जागरणाला जायचं आहे आपल्याला. मग त्यामुळं आता सगळीजण आम्ही निघालोय. आता मस्तपैकी आता गाडी करून हर्षदा, साक्षी, हर्षद, खुशाल, बायडी आम्ही सगळीजण आता निघालोय जागरणाला. थोडा झाला उशीर, मला लवकरच फोन केलता, पण म्हणलं आता जाऊ द्या मरून द्या. कसं होतं माहिती का, मी गेलतो भाड्यावर, त्यामुळं आता टाईम तर पुरत नाही दोस्तांनो, पण आता जायचं आहे बघा. आता गाडी बघा ही, आता आम्ही सगळीजण आता जाणार आहे. आता इथं 5:30 वाजून गेल्या, पण आम्ही सरासरी तिथं जाईन 7:30 वाजेपर्यंत जाईन. आणि काय हर्षद निघालाय, खुशाल निघालाय, आता सगळी मोहन आलाय पुण्याहून, आता सगळीजण आम्ही चाललो या. आता जागरणाला तर जाणं भाग आहे. होय मोहन, काय म्हणतो? हा चाललंय बरोबर. आणि हे काय आता गाडी घेऊन चाललोय. हे काय आता निघालोय गाडी घेऊन, आता मस्तपैकी आता जायचं. आता गोट म्हणती रेशमा गेली कुटीवर, आता त्या दोघांचा मी गेलतो भाड्यावर, त्यामुळे मला लागला टाईम थोडा. आणि खुशाल बी हाई, आणि आई अजून उरकतंय आमच्या बायडीचं, हर्षदाचं, साक्षीचं. काय पाऊस थोडा थोडा असतो ना आज येतोय, सगळी कामं ही पडल्या. तसंच आज आमच्या नगर जिल्ह्यातलं लंके साहेब आले बरं का, जवळजवळ भरपूर मताने निवडून आलेत, आणि ते एक अभिनंदन आहे आम्हाला. आणि बाकीचं नाही काय अजून, मग बघू आता कसं होतं माहिती का. आता सांगायचं तात्पर्य म्हणजे आपण सहकार्य तेवढं केलं, आपण इलेक्शनला तेवढी लोकांना वाहिलं पण. आणि हे काय आता चाललं, ए चला चला सगळीजण बसा गाडीमध्ये, चला. काय गाडी आपली दोस्तांनो बघा. आता मनीषा कानी टाकला व्हिडिओ, मामाची गाडी धडकली, पण गाडीला बघा बरं कुठं आहे का काय. बघा इकडून पण धावतो आणि बघा इकडून पण धावतो, बघा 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 आहे का बरोबर. बघा आता पूर्ण पण धावतो. जाऊ द्या, असू द्या, चला. काय असतं माहिती का, थोडंसं प्रॉब्लेम येतोच रोडला वागायचं म्हणल्या थोडासा प्रॉब्लेम येत असतो, पण कसं होतं चालूच असतंय काय त्याला. <laughs> चला तर मग लय दिवसातनं आता काय झालं, जवळजवळ 5-6 दिवसातनं व्हिडिओ मी काढला, आणि व्हिडिओ काढायला माझं मनच लागत नव्हतं. कारण काय होतंय माहिती का दोस्तांनो, मला उठलं की रोज आदमापूर तुळजापूरची भाडी का गाडीला आपल्या कंटिन्यू चालू इथं 100%. ठीक आहे का, सगळी गँग आली आता गाडीपाशी थांबली, हर्षद बायडी सगळीजण. हर्षद बस पुढं, गाडी चालू आहे, चालू आहे गाडी. तर काय हर्षद आमचा गाडी चालवाय बसणार आहे आता मस्तपैकी. आणि चाललोय आता आम्ही गौरीच्या इकडे चाललोय. आता तिथे गेल्यावर अजून तिथला जागरणातला थोडासा व्हिडिओ काढून तुम्हाला टाकतो. चला. बस.
हे काय हो का चाललंय सगळं नियोजन. अजून कोण राहिले? मुक्ता आमची सुनबा आली पुण्याहून, लपती झाडाच्या आड. का ग तशी करते? कुठे गेली? होय होय हो बाबा मुक्ता, चाललोय आता आम्ही. आता मस्त पैकी काय चाललो आता आम्ही बारामतीला. चला नमस्कार. बघा आणि मामाला जरा काय करा थोडंसं <laughs> असू दे. आता काय होतं, मी तर कधी लाईक बी करा म्हणत नाही कुणाला आणि सबस्क्राईब बी करा म्हणत नाही, फक्त थोडं सबस्क्राईब करा आम्हाला. असू दे, एवढाच व्हिडिओ आमचा एक महत्त्वाचा आहे, कारण गाडी घेऊन चाललोय आम्ही आता बारामतीला. बरोबर आहे का नाही? चला असू द्या, ओके. हे काय मग मोहन चला.